पासनं पंढरीची वारी सुरुवात आहे. ज्ञानेश्वर माऊलीची पालखी जे आहे, पादुका जे आहेत पंढरपूरच्या दिशेने निघत आहेत. अतिशय आनंदमय वातावरण वारकरी अ, मध्ये झालेलं आहे. अनेक वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघत आहेत. आपल्यासोबत एक चिमुकला मुलगा आहे अ, ज्याने की अ, अतिशय सुंदर असा पोशाख केलेला आहे.
श्री ज्ञानेश्वर माऊली पायदिंडीस सुरुवात झालेली आहे. आज या पायदिंडीचा दुसरा दिवस. पुणे शहरातील रस्त्यावरती लाखो वारकरी दिसून येत आहेत. आज या वारकऱ्यांच्या पायदिंडी सोहळ्यात संज्योत हा चिमुकला मुलगा अतिशय सुंदर अशा वेशभूषा करून सहभागी झाला होता. गळ्यामध्ये हार, हातामध्ये वीणा, तसेच हातामध्ये विठुरायाची मूर्ती घेऊन हा चिमुकला मुलगा पंढरपूरच्या दिशेने जात होता. हे दृश्य अतिशय सुंदर आणि मनमोहन करणारे होते. संज्योतने केलेल्या आकर्षक अशा वेशभूषा पाहून वारकरी आकर्षित होत होते. डोक्यावरती टोपी व पायात कोल्हापुरी चप्पल परिधान करून अतिशय सुंदर असा वेशभूषा करून पंढरपूरच्या वाटेवरती चालणारा संज्योत एक आकर्षणच बांधला होता.